ओम नमः शिवाय मंडळी, ओम नमः शिवाय मंडळी. जे आपण आत्मकथन दररोज एक भाग टाकतो आणि हा भाग आवडल्याचं कळवणारे आपले नेहमीचे श्रोते आहेत. तर त्यांनी प्रतिक्रिया खूप काही दिल्यात, खूप चांगल्या प्रतिक्रिया दिल्यात आणि आवडल्याचं सांगितलंय. फक्त त्यांची नावं ऐकूया आपण. श्री दामाजी कांबळे, वर्षाताई पाटील कोल्हापूरहून, यशोदा साळगावकर, सौभाग्यवती मनीषा पाटील गुजरात, सौभाग्यवती प्रतिभा अनिल महाले, श्री प्रभाकर माने, सौभाग्यवती शिलाताई अविनाश पाटील पुणे येथून, सो सुनीता भरत गोरे, सुरेखा राम बनसोडे, श्री अतुल कोलगुड, श्री मोहन शामराव गाडवे, श्री सुभाष किसन तरसे. तर मंडळी, मी सर्वांचा आभारी आहे. तुम्ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद देतो आणि आपला निरोप घेतो. ओम नमः शिवाय नमः. ऐकत राहा माझं आत्मकथन.